विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा राज्याच्या 12 जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग जिथं विरोध असेल तिथं न करता साकारला जाणार आहे, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना मांडली होती. मात्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शक्तिपीठ महामार्गावरून सरकारला घेरण्याची व्यूहरचना आखली जात असून कोणत्याही परिस्थितीत महामार्ग हद्दपार करणारच अशी वज्रमूठ शेतकऱ्यांनी बांधली आहे. शक्तिपीठ महामार्ग म्हणजे शेतकऱ्यांचं मरण आणि हेच सरकारचं धोरण आहे का, असा सवाल कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तिपीठाला टोकाचा विरोध का होतोय? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Wardha ते गोवा या मार्गावर सुमारे 802 किलोमीटर लांबीचा शक्तिपीठ महामार्ग प्रस्तावित आहे. या मार्गावरील कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी ही 3 शक्तिपीठं जोडली जाणार आहेत. यासोबतच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या 2 ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रांनाही हा महामार्ग जोडला जाणार आहे. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्ध रामेश्वर मंदिर, पट्टण कोडोली, कणेरी, आदमापूर तीर्थक्षेत्रांना जोडण्याची योजना प्रस्तावित आहे. या महामार्गासाठी 27,000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. हाच वादाचा मूळ मुद्दा असून शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास विरोध केला आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना सध्याच्या रेडी रेकनर प्रमाणे 20% कपात करून त्याची दुप्पट रक्कम शेतकऱ्यांना मिळणार अशी तरतूद होती. मात्र राज्यात बहुमतानं महायुती सरकार आल्यानंतर शक्तिपीठ महामार्गात जमिनी जाणाऱ्या बळीराजाला 5 पट दरानं मोबदला मिळणार असल्याचं राज्य सरकारकडून सांगण्यात येते. मात्र हे आश्वासन फसवं असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शक्तिपीठ महामार्गाला राज्यातून पहिल्यांदा विरोध कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी केला, तर या विरोधाची धार कायम ठेवत उर्वरित 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही कोल्हापुरात येऊन या महामार्गाला विरोध दर्शविला आहे. मात्र राज्य सरकारकडून जिथं विरोध आहे त्या जिल्ह्यांना वगळून महामार्ग केला जाईल अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली होती. मात्र सरकार पक्षातील आमदारांकडून शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन केलं जात आहे, तर दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील 2 मंत्री शक्तिपीठ महामार्गात एकत्र आले आहेत. यामुळे कोल्हापूरला वगळून महामार्ग साकारला जाईल का, असं केल्यास कोणते पर्याय उपलब्ध आहेत याबाबतही संभ्रमावस्था कायम आहे.